दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वरसविहीर ग्रुप ग्रामपंचायतमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली होती. गावकऱ्यांना घोटभर पाण्यासाठी जीव धोक्यात घालावा लागत होता. जलजीवन मिशनचे काम अतिशय बोगस पद्धतीने सुरू आहे असा दावा देखील ग्रामस्थांनी केला होता. जलजीवन मिशन योजना विहिरीतून न राबवता कोणत्याही जवळच्या धरणातून राबवण्यात यावी अशी मागणी देखील ग्रामस्थांची होती. परंतु ग्रामसेवक यांनी ठेकेदारसोबत संगमत करून योजना विहिरीमधून राबवली, परंतु कोणत्याच विहिरीला पाणी लागले नाही. या कारणाने सर्व ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली. म्हणून वरसविहीर ग्रुप ग्रामपंचायतमधील महिला वर्गाला पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागत होती. यामुळे महिला वर्ग हा मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त करत होता. पहाटे चार वाजेपासून पाण्याच्या भटकंतीसाठी आपले घरदार मूलबाळ सोडून डोंगरदरी उतरून एका हंडाभर पाण्यासाठी वनवन महिलांना भटकावे लागत होते. या घटनेची दखल अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी जाधव तसेच जिल्हा युवा अध्यक्ष बिरसा मुकणे यांनी घेतली व पंचायत समिती कार्यालय त्र्यंबकेश्वर येथे गट विकास अधिकारी यांच्याशी चर्चा करून त्वरित टँकर लावून पाण्याचा प्रश्न मार्गी लावला. तसेच जलजीवन योजना विहिरीमधून न राबवता कोणत्याही धरणातून राबवण्यात यावी असे निवेदन ग्रामस्थांच्या वतीने गटविकास अधिकारी यांना देण्यात आले असून ग्रामस्थांनी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव यांचे आभार मानले. गोकुळ ढोरे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.